रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 27 मे 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती काय होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सरासरी कांदे 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2370 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 1050 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 1390 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मनमाड येथे सरासरी कांदा 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2051 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 1722 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदा 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2012 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा 1550 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 1901 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सरासरी कांदा 1440 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 1562 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदा 1650 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2090 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाणा येथे सरासरी कांदा 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदा 1750 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2150 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा 300 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा 700 रुपयापासून 1305 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चांदवड येथे सरासरी कांदा 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2151 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 1130 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर इंदोर मंडी येथे आज 20,000पेक्षा जास्त गोण्यांची आवक आली होती. सुपर क्वालिटीचे कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 1100 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कोरडा 1100 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 700 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर स्टॉकवाला कांदा 1600 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.